साठी तुम्हा आलेल्या सर्व श्रोते मंडळी साष्टांग धंदवत आजूबाजूलाच आहे का त्याने घालील लोटांकडून आपण काय म्हणजे घालील लोटांकडून सुंदर अशा प्रकारच नियोजन असणार पुण्य तुम्ही वाणेगाव निमित्त आहे सत्यारी यात्रा आणि त्या निमित्त ठेवलेला हा शक्तीचा कार्यक्रम शक्ती जीवाला मुक्ती देणारी शक्ती आहे त्याला म्हणला कमीत कमी जीवनामध्ये ही दहाच तरी शक्ती ऐकल्यात त्या बोलला कशा काहीच नाही म्हणला पहिला एखादा आधी ऐकायचा जाऊन पाहिजे म्हणलं बोलला तसं नाही माय त्याला मनाव शक्ती ऐकलेली पहिले आद्याला ये। जेव येऊन बसलाय आणि त्याने आरती घेऊनच उठलाय त्याला मनाव शक्ती श्रवण करणं तरी या कलियुगामध्ये आपण या ठिकाणी येऊन बसला खरंच आनंद वाटतो कारण भक्ती हा सनातन धर्मच असा आहे कारण ह्याच्यामध्ये भक्ती आहे म्हणून आज अतिशय सुंदर अशा प्रकारचा तिसरा अध्यायाला सुरुवात झालेली आहे आणि एक असणारा राजा एका सेवकाला विनंती करू लागला राजा जर सेवकाला विनंती करत असेल तर असं समजावं की नक्की काहीतरी राजावर आलं महाराज असं ऐकलं का कुठं राजानं सेवक केलेला आहे आणि त्या शक्तीचे एक गुण आहे त्या शक्ती लागलेल्या जागीनं दिवसानं किरे पडला वल्ली आहे दुण, ध्रमांचल पर्वतावर आणि ते आमच्यासाठी मारुत्राला जाणार आहे आणि त्याला विघ्न करायचं आहे विघ्न कुठं पार करायचं महाराज की दिवस निघेपर्यंत त्याला विघ्न कर आणि पुढे हा ते दिवस निघू दे प्रतिज्ञा मारुती करुणे मारोत्रयाने महाराज मारुतरायाची प्रतिज्ञा आणि त्या मारुतरायाने प्रतिज्ञा केली महाराज मारुतरायाचे काम मारोतरायाची भक्ती जर माणसान केली तर नक्की भगवान त्या ठिकाणी पावतो बर काय आपल्याला उद्धार करतो त्या नयाने असणारा मारुत्रा भरणारा पण करुत शक्ती कमी आहे काय आणि ते मारुत्रे पण करून जात आहेत हे काय नेहमी तू कोण राम तुम्हाला राजा लावण्याला कळाले महाराज कसे श्रीराम लक्ष्मी तुला समजायला तुझं मरण पण ऐक जरा ऐकत नाहीत काही माणूस आतुरबळी मला जर लक्ष्मी जागा महाराज आणि अति बळीवंत त्या वानर सैन्यामध्ये वीर आहे मारुत्राने ख्याती केलेली माहिती महाराज निश्चित मी मरणार आहे हे मला आटोपणार नाही अशा प्रकारचा राजा रावण काळ निघला कबड्डी करू दिया हाती, उदयाल तुम्ही काही करा मला एवढं करा दिवस ठिकेपर्यंत गोवून ठेवा या ठिकाणी त्याला हळवून ठेवा अशा प्रकारची चंद्र सरवर्ती मला मी दोन हा विधान ह नामविधान ती असणारी शक्ती लक्ष्मण महाराजांच्या जाहीर करण्यासाठी हे दोनांच्या पर्वत आहे तो पर्वत आहे आता ते दोणांचल त्याला म्हणतात तो नाम प्रसिद्ध आहे त्या दोनच्या जाणार आहे मारुतराया आणि तिथून वजी घेऊन येणार आहे अशा प्रकारच माहिती वर्णन कोण राजे रावण स्वतः कारणे मिळाला सांगू लागलेला आहे त्या पर्वतावर नाना प्रकारच्या औषधी आहेत बरे काय

त्या आत्ताने मनोरंज आश्रम निर्माण कर शेने करून मारुत राजा त्या ठिकाणी दोन आधील त्या ठिकाणी विश्रांती घेतील आणि दिवस पिघेल अशा प्रकारचं काहीतरी नाही मी अशा प्रकारचा राजा रावण बोलू लागलेला आहे तू प सुशिशा तू परिमळ मा पण

आणि रामनामाच स्मरण कर त्या रामनामा स्मरणापुढे इकडे काय ते बापुडे आणि त्या नामापुढे मारुतराया नक्की त्या ठिकाणी थांबतील अशा प्रकारचं वर्णन कोण सांगाल महाराज कोण सांगाल राऊन सांगाल सांगल? रावण काय नेहमी ना सांगा मात्र यानं काही नाम घेतलं नाही दुसऱ्याला सांगायला एवढी माहिती आहे राजा रावण मी आपण म्हणतो पण खरा तेवढा एकच गुण वाईट होता ते खरा राजा रावण सनातनी रावण होता म्हणून सीतामाय त्या ठिकाणी राहिली महाराज अशा प्रकारचा असणार तू गोवून ठेव मारोत्र्याला अशा प्रकारचा रावण त्या काळ देवीला सांगू लागलेला आहे हनुमंत सुरत सांगा विराम कथा ほらほらほらほらほ जरी सुरस सांगितलं रामकथा सांगणारा झाला की माणसं ऐकायला सुरस रामकथा सांग जेणेकरून मारुत्र त्या ठिकाणी निघून देईल मारुत्रया थांबेल मान्यता इतर गोष्टी कशी मारुत्रायाला थारा था। नाही महाराज महाराज मारुत रायला भक्तीशिवाय काही दिसत नाही कती आहे मार मारुतरायानं तीन उड्या मारल्यात रामायणा आणि तिन्ही चुकल्या तिन्ही चुकल्यात मार ज्यावेळेस रावण सीतेला घेऊन ला। जाऊ लागला त्यावेळेस मारुतरायानं उडी मारली रावण गेला ते म्हणून मारुत गेली व जेव्हा शीती सुद्धा सीता सुद्धा कर करायला गेले लंका राहिली अलीकडून पण लंकेत उडी पडली आता आता उडी मारली मारत पर्वत आरायला वार गेले बसत घात भोरीच गेले बसतील तशा भारत आवेश आहे आणि भक्तीचा तो असणारा चुडामणी आहे भक्ती माझी असणारा श्रेष्ठ आहे म्हणून भक्ती जेवढी तू सांगशील भक्ती जेवढी तू वर्णन करशील या ठिकाणी नक्कीच मारुतराई मंदिर अशा प्रकारचे रावण त्या ठिकाणी सांगू लागले महाराज संपूर्ण सर्व सुंदर कवी म्हणून किती कपि हिंद गोवा मारुत्राला असणार अतिशय रम्य असणार वास्त्र सरोवर निर्माण करायचं मारोतराला विनंती करायची अशा प्रकारचे राजाराम सांगू लागले म्हणतात भगवान तुझ्या वैचारिक बाजू आतापर्यंत सांगितलं की जी भक्ती कर भक्तीना असणारा मारुत्राला गुण आता मला जे जे कपट तू निर्माण कर आणि त्या कपट्याने मारुत्राचा असणारा प्राण जाईल बघा नाना प्रकारची युती अस युक्ती असणारी राजा रावण सांगू लागलेला आहे का माझे काय

राहत नाही तू कपटाची कपट मूर्ती आहे तुला सर्व काही माहीत आहे तू असणारा कपडा माझी श्रोमणी आहे काही बोल अशा प्रकारचे असणारे राजा रावण कॉमेंटला सांगू लागले मराठी राजारामांचा वर चाल म्हणजे म्हणले काय होईल म्हले सगळं राम म्हणे लक्ष्मण म्हणे सगळं म्हणले आपल्याला न विरोध करता राज्य करता येईल एवढं काही करा काय नेहमी महाराज जा आणि असणार त्या मारुत्र्याला कपटा आणि छेळा अशा प्रकारचे काय नेहमी राजा रावण सांगू लागले महाराज का नेहमीच्या समोर महाराज जर म्हणले मारुत जर मरण पावले तर आमदार लागणार नाही म्हणले राजा ना रामाला राम गेल्यानंतर विभीषण त्याच्याच जीवार तिकडे गेले म्हणले उड्या मारायला हो महाराज विभीषण कोणाचे जीव उड्या मराला रामाच्या जीवावर राम गेल्यानंतर विभीषण राहणार नाही आणि विभीषण तर त्या ठिकाणी प्राण गजप्राण झाला तरी शोगरी ते बघून राहणार नाही अशा प्रकार सगळे आपले शत्रू मर्दीन तू असणारी कपडकी कर आणि झेलून त्या असणाऱ्या मारुतीला मार अशा प्रकारची विनंती राजा रावण काय नेमिला करू लागलेला आहे नय घेवणा साजेले काया मारा ना। आपा, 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 राजा राहुलाला मला मगन करा का युक्ती राजा रावण सांगायला महाराज जर असणारा सुग्रीव मेला नळ मरेल नळ नीळ जांबुवंत असे नाना प्रकारचे बलाटे वीर त्या ठिकाणी मरतील आणि ते जर वीर मेले तर आपल्याला स्वस्त राज्य करता येईल एवढं काही कर बापा पण जाऊन कपट कर आणि त्यांचा छळ कर अशा प्रकारचा राजा रावण कपट राजा रावण एका कपट माणसाला त्या ठिकाणी सांगू लागलेला आहे चिंता तारवा स्वय व्हावे अशा प्रकारचे एवढं बोलल्याच्या नंतर महाराज राजा रावण पाये धरू लागला पाये धरा राजा एका सेवकाचे मना खरंच काहीतरी विपरीत झाले विपरीत झाल्या की उलट होते माझे राजा रावण काळने पाय धरू लागला आणि एवढं कार्य केल्यावर म्हणू लागला हे तू काम तर तुला मी अर्धराज्य देईन देईल काय मला अरे तुला जगात काही पुरी झालं नाही राजा रावणाला जगातल्या वस्तू तूच चोरून आणलास इमानदारी देऊ काय नेमकं दिलं नक्की एवढं काम किती हे ना महाराजी बैठण लोक असतात होय राजा रावाने विनंती करू लागला वाय धरू लागला आणि एवढं कार्य कर करू लागला अशा प्रकारची विनंती करू लागली आहे भाजी प्राण मागवता अवस्था जीवदाता तू होई जीवदाता तू होई बर काय मला आता प्राण माझी जाऊ